डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात आरक्षण जो मुद्दा घेतला त्यावेळेला त्यांना असं नसेल वाटलं का त्यामुळे ह्या मुद्द्यावरून 75 वर्षांनी सुद्धा लोकांमध्ये भांडण होऊ शकतील, त्याची काही तरतूद केली नसेल का त्यांनी?
मूळतः तुमच्या इथे थोडंसं तुम्हाला मी करेक्ट करेल. आरक्षण करते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्या देशाला आदर आहे आणि काही लोकांना त्याच्याबद्दल आक्षेपही असतील, परंतु जी काही तरतूद झाली अनुच्छेद 330 ते 342 प्रमाणे जे आरक्षण दिलं ते घटनाकारांनी दिले. डॉक्टर आंबेडकर हे एकटे सही करणारे नव्हते, त्याच्यावर 478 सह्यांनी त्याच्यावर सिग्नेचर्स केलेले आहेत. 22 समित्या होत्या वेगवेगळ्या विषयांच्या, त्याच्यातली एक समिती होती मायनॉरिटी कम्युनिटी, तिचे अध्यक्ष आंबेडकर नव्हते, SC Mukherjee नावाचे गृहस्थ त्या कमिटीचे चेअरमन होते. डॉक्टर आंबेडकर हे ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आरक्षणाचा जो विचार होता हा सामाजिक विचार होता. त्याचं नेतृत्व बाबासाहेब आंबेडकरांनी जरूर केलं असेल, कारण त्यांना त्याचे चटके ते स्वतः भोगलेले होते, परंतु त्याला संपूर्ण त्या सभागृहाचा, त्या तत्कालीन संविधान सभेचा संपूर्ण एकमतानं पाठिंबा होता.